नमस्कार. बऱ्याच जणांनी कमेंट केले की दादा, आम्हाला ब्लाऊजचं फिटिंग माप व्यवस्थित होत नाही किंवा ब्लाऊजची बाही बसवल्यानंतर मागे पुढे वाढली जाते, तर ती कशामुळे? तर ती अडचण मी दूर करणार आहे. तर चला मग. आपण हे बाहीला अस्तर फिट करून घेतलेलं आहे. त्यानंतर ना आपण आहे ना हे एकत्र बाही एकसारखी लावून बघायची की दोन्ही बाजू एकसारख्या आहेत का. जर एकसारखे असेल तर प्रश्न नाही, जर कमी जास्ती असेल तर नकळत आपण हे कट करून घ्यायचं. मग ही बाजू आपण झालेली व्यवस्थित साईडला ठेवायची. आता बघा, हा ब्लाऊजला आपण बाही लावणार आहोत. तर हा मागचा भाग आहे आणि मागच्या भागाची बाही लावताना ही खाचा असतो हा कट केलेला, तर तो मागच्या भागाला गेला पाहिजे आणि खड्ड्याची बाजू असती ती पुढच्या भागाला गेली पाहिजे. गडबड होता कामा नये. कारण काय आहे की मागचं पुढे आणि पुढचं मागं भाग न होता आपण काय करायचं, अगोदर हे मागच्या भागाला अशी बरोबर बाही लावायची. त्याच्या अगोदर बघा हे बघून घ्यायचं की इथं सेंटर आहे, पूर्ण सेंटर इथं आहे, हे सेंटर आहे, तर हा सेंटर शोल्डरच्या इथे आला पाहिजे. आणि ही बाही अशी हाताने लावून बघून घ्यायचं. जर बसत नसेल तर परत एकदा बघून घ्यायचं, जर बसत असेल तर लावायला सुरुवात करायची आपण. तर बघा, हे मी अशी ठेवली बाही. त्यानंतरनं इथे जेवढा खाचा आहे तिथपर्यंत थांबायचं. मग त्यानंतरनं बघा, हे व्यवस्थित बाहीचा भाग एकसारखा व्यवस्थित लावत लावत जायचं. खालचा भाग वरचा भाग बघून घ्यायचं. जोपर्यंत शोल्डरचं माप येत नाही तोपर्यंत आपण बाही एकसारखी लावत जायचं. अजिबात बाही ओढाओढी करायची नाही. आता बघा, इथं सेंटर आहे. सेंटरचा जो चटका मारलेला आहे तो शोल्डरच्या दोरावर पुढच्या भागाला आला पाहिजे. तर बघा, हे मी दोरावर पुढे आहे, मग इथे थांबायचं. पुन्हा इथं बाही अशी बघून घ्यायची, ही बरोबर येते का तिथे. जर येत नसेल तर आपण पुन्हा एकदा नीट बघायचं. आणि इथे आकसलेला असतं दोरा एखाद्या वेळेस, तर याला ओढाओढी करून व्यवस्थित त्यातला दोरा काढून सैलपणा करून घ्यायचा. आणि त्यानंतर ना बघा, ही बाही व्यवस्थित समोरल्या भागाला येऊ द्यायची आणि जो खड्ड्याचा सेप आहे तो खड्ड्याचा सेप इथं मॅच झाला पाहिजे. बघा, मी ही बाही अशी व्यवस्थित लावतोय. मग शेवटपर्यंत बघायचं की बाही कितपत बसती बरोबर, त्या हिशोबाने हे बरोबर बाही बसलेली आहे. ज्यावेळेस आपण दुसरी टीप मारतो डबल, त्यावेळेस मार्जिन एकसारखंच आलं पाहिजे. आता मी कडेपर्यंत ही टीप मारून घेणार आहे.
आता आपण बाही लावून झाली, पण बघा नख मारून घ्यायचं व्यवस्थित बाहीला. हे मार्जिन बाहीच्या आतमध्ये गेलं पाहिजे, अजिबात आहे ना असंच लगेच जॉईंट करायचं नाही, कारण ह्याचा शेप येण्यासाठी, ह्याचं फिनिशिंग येण्यासाठी व्यवस्थित ह्याला आपण नख मारून घ्यायचं. त्यानंतर ना बघा तुम्ही ही बाही व्यवस्थित समोरून पण बसलेली आहे आणि पाठीमागच्या भागाने पण बसलेली आहे, कुठेही कमी जास्ती झालेली नाही. आता आपल्याला जॉईंट करायचे साईड, तर बघा तुम्हाला मी दाखवतो. आता आपल्याला साईड जोडायची आहे, तर बघा हे पूर्ण बाहीचं टोक आणि हे मुंड्याचा भाग आणि हा ब्लाऊजचा भाग बरोबर आला पाहिजे. इकडे तर नकळत जर दोराबर वाढत असेल तर त्याच्याशी काय नाही, आपण कंबरपट्टी पूर्ण लावणार आहोत, परंतु इथे मात्र सांध्याला सांधा आपला मिळाला पाहिजे, जे बाहीचा इकडून आलेला आणि इकडल्या बाजूने आलेला. कारण काय मार्जिन आपण जर कमी जास्ती घेतलं तर ती अडचण होती. जशी इकडून मार्जिन तशीच इकडून पण मार्जिन एकसारखी आली पाहिजे. आता मी बाही जोडताना बघा साईडनं पुढच्या भागातून जोडणार आहे, कारण काय की खालच्या भागातून आपण जोडायचं नाही, कारण खाली आपण कंबरपट्टी लावतो ना. आता मी जॉईंटपर्यंत, जॉईंट जिथं आलं ना बाहीचा सांधा तिथपर्यंत आलेलो आहे, हे बघा. मग आता ही खालची बाजू बघून घ्यायची एकसारखी, हे बघा एकसारखी बघून घ्यायची आणि मग ती साईड पद्धतशीर आपण जोडून घ्यायचं. हे बघा या पद्धतीने जोडून घ्यायचं, जेणे की खालीपर्यंत व्यवस्थित गेलं पाहिजे. मग हे जे साईडने जे असेल ते व्यवस्थित कट करून घ्यायचं, का तर त्याचं एक फिनिशिंग असतं. हे बघा हे असं व्यवस्थित फिनिशिंग असतं, कारण याला ओव्हरलॉक मारणार आहे, कोणी कवर पण करतं. आता याला मी कंबरपट्टी पूर्ण लावून घेईन, परंतु बघा इथं जॉईंट एकत्रच आलेलं आहे, इथे पण कमी नाहीये आणि इथे पण कुठे ओढाओढ केलेली नाही आपण. ही साईड जोडून घेतली. आता मी कंबरपट्टी लावतो आणि मग माप करताना तुम्हाला दाखवतो. आता आपण कमरेचे इथे फिटिंग केलं, 1 इंच मला वजा करायचं होतं, तर इथं मला 0.75 इंच दोरा एवढं वजा करायचंय, तर मी इथं मार्किंग केली. आता जर अवघड वाटत असेल तर इथे मार्किंग करायची आपण, त्याच हिशोबाने नजरेने इथपर्यंत जायचं, म्हणजे सरळ जागेवर येतं. आणि आता हे बाहीचं असतं ना भाग, तो एका खाली एक जॉईंट आला पाहिजे आणि मग तो इथं येऊन थांबायचं मुंड्याच्या इथे. आणि दंडाचं जेवढं माप आहे हे आतमध्ये जे आलेलं असतं मटेरियल ते बाहेर एकसारखं करून घ्यायचं. आणि दंड किती आहे मला 6 इंच आहे, म्हणजे 6 दोन्ही 12, तर मी इथं मार्किंग केलं 6 वरती आणि ह्याचा सेप हा नकळत नजरेने आपण एकसारखा आणायचा. बघा, हे व्यवस्थित घेऊन ह्या हिशोबाने कडेपर्यंत आपण हे दंडाच्या इथे यायचं. मग त्यानंतर ना आणखी एक टीप आपण साईडनी एक्स्ट्रा मारतोच, त्या पद्धतीने आपण इथं टीप मारून घ्यायची. बघू शकता तुम्ही. परत दुसरी एक टीप मारायची असेल ती सुद्धा आपण त्याच पद्धतीने पाव पाव इंचाच्या अंदाजाने टीप मारायची, जेणे की आपल्याला उसवताना इकडे पाव इंच उसवलं, तिकडे पाव इंच उसवलं की चार भागातून 1 इंच तयार होतं. मग ते 1 इंचाने ब्लाऊज लूज टाईट करता येतो. तर हे मुंड्याच्या हिशोबाने मुंड्याचं बरोबर आलं पाहिजे आणि अशी फिटिंग माप केलं पाहिजे. आणि कधी कधी मुंडा मोठा असला की तो हा भाग असा सरळ येतो. प्रत्येक वेळेस तुम्ही म्हणत असाल की सरळच आलं पाहिजे, असं नसतं. छातीच्या मापानुसार मुंड्याचं माप ते दंडापर्यंत येऊ शकतं. तर असं हे फिटिंगचं माप आहे. करा प्रयत्न तुम्ही, नक्की होईल.